आज स्टेशन चालू झालंय ना, तर सगळे इकडचे जवळपासचे सगळे पोरं बिरं सगळे आज एन्जॉय करायला आले, तिकडे फिरायला आलेत आणि नवीन स्टेशन बघण्यासाठी आलेत सगळे ना.
2018 से.
2018 से.
2018 अप्रैल महीने से.
अच्छा, अप्रैल से.
अप्रैल 2018 से स्टेशन रेडी हो गया, 10 महीना हो.
हां. नमस्कार, मी RAMESH GODE पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गावावरून आलो आहे आणि गावावरून तर आधीच आलो आहे, गावच्या व्हिडिओ वगैरे बघितले असाल सगळे. सो आजची जी व्हिडिओ आहे ना ती रेल्वे स्टेशनचं ओपनिंग आहे. दिघा गाव जे ट्रान्स हार्बरमध्ये येतो, ठाणा आणि ऐरोलीच्या मधलं स्टेशन हे म्हणजे रेडी होऊन एक वर्ष झालं होतं, पण आज त्याची ओपनिंग आहे. तर हा व्हिडिओ त्या ओपनिंगचा असणार आहे, कशी ओपनिंग वगैरे होणार आहे आणि कोण कोण येणार आहे ओपनिंगला तर ते बघूया. आणि हे ॲक्च्युली स्टेशन आहे ना खूप जणांना म्हणजे जवळ पडणार आहे. जसं काम इकडे साईडला आहे ना पटनी ग्राउंड आहे, तर इथे खेळायला वगैरे येतात, त्यांच्यासाठी पण हे खूप जवळच होणार. म्हणजे इथून उतरला ना लगेच बाजूला ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये खेळायला जाऊ शकतो. संडेला ते खूप भारी झालं. आणि इकडे खूप साऱ्या IT companies वगैरे आहेत, त्यांना पण खूप जवळ झालं. कारण हा एक एरिया आहे ना, कलवा ह्या साईडला ऐरोली आणि तिकडे ठाणा, असं हे मध्येच सेंटर पडतो. तर ट्रॅव्हलिंग वगैरे खूप वाचणार आहे एकदा हे स्टेशन चालू झालं ना. आज फायनली ते स्टेशन चालू व्हायला जातं आहे. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्टेशन बघूया आणि कशी ओपनिंग करतात ते बघायला भेटेल. चला, हा इथून गेट मस्त मारला आहे एंट्रीचा. आणि हे बघा स्टेशनचा असा इथे बॉक्स लागलेला आहे. दिघा गाव रेल्वे स्टेशन, ठाणे आणि ऐरोली दरम्यानच्या ट्रान्स हार्बर लाईनवर. चला जाऊया. हा एक सबवे आहे, फुल सबवे आहे, इथून एकच आहे फुल सबवे. आणि या साईडला आहे एस्कलेटर वरती जायला यायला. पुढे एक एस्कलेटर आहे जायला यायला आणि स्टेअरकेज आहे वरती जायला. आणि ही एक स्टेअरकेज आहे, मस्त अशी सजवलेली आहे, जबरदस्त अशी. चला वरती काय तयारी चालली ना ते आपल्याला बघायला भेटेल. हे बघा समोरच तिकडे स्टेज लागणार आहे. सगळं वरती प्लॅटफॉर्मला आलेलं आहे.
ये इसका आवाज़ आएगा.
4 नंबर आणि 3 नंबरवरती आहे. आणि इथे सगळं फंक्शन होणार आहे, इनॉग्रेशन होणार आहे.
इनॉग्रेशन होना.
आणि आपल्यासोबत आहेत रेलकॉनचे साहेब आहेत, सुपरवायझर आहेत, मॅनेजर आहेत.
मैनेजर <laughs>
तर ये स्टेशन अभी कितना साल से काम चल रहा था?
2018 से.
2018 से.
2018 अप्रैल महीने से.
अच्छा, अप्रैल से.
अप्रैल 2018 से स्टेशन रेडी हो गया, 10 महीना हो गया.
हाँ, हाँ.
आज उसका इनॉग्रेशन है.
इनॉग्रेशन है, ठीक है. फाइनली कौन आ रहे हैं ओपनिंग के लिए?
वो अभी किसी को पता नहीं चला है, नहीं पता है.
अच्छा, पता नहीं है अभी.
कौन आके रिबन काटेगा पता नहीं है, कौन हरी झंडी देगा वो भी पता नहीं है.
बराबर. <laughs> मतलब आज आज ट्रेन रुकेगा इधर?
<laughs> ट्रेन रुकेगा आज, लेकिन उसके बाद क्या है पता नहीं है.
बराबर. <laughs> ठीक आहे. इकडे सगळी तयारी चालली आहे पुढे आणि सगळी बॅरिकेडिंग वगैरे लावलेली आहे ह्या साईडनी. आणि इकडे आहे 2 नंबर आणि 3 नंबर प्लॅटफॉर्म आहे. त्या साईडला आहे 1 नंबर आणि इकडे आहे 4 नंबर. हे बघा, इथूनच आहे ना पटणी ग्राउंड दिसतोय. सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत, पण संडेला सगळे ना पोरांची पूर्ण गर्दी असते इकडे खेळायला वगैरे. हे बघा, म्हणजे इथून उतरलात ना, या सबवेने बाहेर पडलात की डायरेक्टली ग्राउंडवरती तुम्ही खेळायला जाणार. आणि पुढे काय तयारी चालली जरा बघूया. इथून पूर्ण गेट लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला बोलत राहावं लागणार आहे, कारण कॉपीराईट येऊ शकते, कारण इथे गाणी चालू आहेत. जबरदस्त असा सिटिंग एरिया केलेला आहे इथून आणि पुढे आहे तो स्टेज. स्टेज बघा का भारी एकदम सजवलेला आहे, जबरदस्त असा. हे बघा, इथे एस्केलेटर आहे वरती चढायला. वरती चढायला पण आहे, जायला पण आहे. आता हे उद्घाटनसाठी सोडलेलं आहे एवढं, म्हणजे पॅक केलेलं आहे, कोण येत वगैरे नाही आहे, बंद ठेवलेलं आहे. आणि त्या साईडला पण आहे, जे फुल सबवेमध्ये जाण्यासाठी आहे. म्हणजे फुल सबवेमध्ये इथे आहे, इथे पण एस्केलेटर आहे जायला पण यायला पण, आणि शिडी पण आहे त्या साईडला. आणि इकडे शिडी पण आहे आणि एस्केलेटर पण आहे जायला आणि यायला. आणि समोर आहे लिफ्ट, ह्या साईडला लिफ्ट आहे आणि इकडे पण लिफ्ट आहे. ही ईस्ट आहे, या साईडला वेस्ट. हे इकडे बुकिंग ऑफिस, ते तिकडचं एक बुकिंग ऑफिस आहे. म्हणजे दोन्ही साईडने एंट्री आहे वरती. तर या साईडने एंट्री आहे, एंट्रन्सचा गेट आहे आणि हे पूर्ण स्टेशनचा एरिया जबरदस्त. आजचा सगळा प्रोग्राम आहे ना 3 आणि 4 वरतीच आहे पूर्ण. आता इकडचे लोकल, इथले गाववाले वगैरे सगळेजण येत आहेत. त्यानंतर मग ओपनिंग होणार. हे बघा, हे इथून आहे 3 आणि 4 वरती जाण्यासाठी. सेम त्या साईडला पण आहे, वरती एस्केलेटर पण आहे आणि आपली स्टेअरकेस पण आहे वरती जाण्यासाठी. तर तिकडे 1 आणि 2 नंबर, इकडे 3 आणि 4. हे बघा, हे इकडून असं खालती उतरण्यासाठी आहे.
एस्केलेटर सध्या बंद केलेलं आहे कारण अजून चालू नाही केले ना. आणि समोरची पेंटिंग बघा जबरदस्त केलेली आहे, सुंदर असे. हे बघा, हे इकडे आहे वेस्टचं बुकिंग काउंटर. बघा बिल्डिंग काय जबरदस्त अशी सजवलेली आहे. आणि हा इकडून आहे एंट्रन्स एरिया. चला लिफ्टमधून एंट्री करूया, लिफ्टमधून जाऊया खालती. फायनली जबरदस्त अशी लिफ्ट आहे. हो हो, बटन बघा, ग्राउंड फ्लोअर. लिफ्ट बंद झालेली आहे. मस्त थंड गारगार वारा आहे. पहिल्यांदाच लिफ्टमध्ये आम्ही चढलोय, मस्त अनुभव. आणि मोठी आहे थोडी लिफ्ट. साईडला हे मस्त पकडण्यासाठी पण ठेवलेलं आहे प्रवाशांना. ग्राउंड फ्लोअर, चला आलो इथून बाहेर. हा डायरेक्टली इथून गेट आहे बाहेर जाण्यासाठी, जे पटणी ग्राउंड येतं इथे. आणि इथून हँडिकॅपसाठी वगैरे केलेलं आहे. हे बघा जबरदस्त असला इकडचा व्ह्यू. आणि हे इकडे आहे बुकिंग ऑफिस. इथे आहे वेस्टचं बुकिंग काउंटर. आतमध्ये हे बघा, आतमध्ये जाऊया. दोन गेट आहेत इथून आतमध्ये जायला. हे बघा जबरदस्त असा इथे 3 मशीन लावलेले आहेत. डायरेक्टली तुम्ही तिकीट काढू शकता. आणि इकडे आहे हे काउंटर, भलं मोठं असं तिकीट काउंटर आहे. आणि कोणती ट्रेन वगैरे लागली ना तर इथे इंडिकेटर आहेत. जबरदस्त हाईट ऑलमोस्ट आहे, मस्त आहे वरती. आणि इथून बाहेर पडल्यानंतर डायरेक्टली ठाणे बेलापूर रोड समोर, आणि या साईडला आहे ते मुकुंद कंपनी. आणि इथून आहे ही एंट्री. जबरदस्त असा प्लॅटफॉर्मचा स्टेशनचा लुक सुंदर असा.
इकडे स्टार्ट झालेला आहे एस्कलेटर. चला ए उलटे नका फिरू, घ्या घ्या घ्या. हो भारी वाटतंय एस्कलेटर वरून. वा, इथून आलेला आहे असा व्ह्यू पटनी ग्राउंडचा.
आमच्या इकडची
चलो चलो चलो, हा थांब ना. आज स्टेशन चालू झालंय ना, तर सगळे इकडचे जवळपासचे सगळे पोरं बिरं सगळे आज एन्जॉय करायला आले, तिकडे फिरायला आलेत आणि नवीन स्टेशन बघण्यासाठी आलेत सगळेजण. भारी. आज सगळ्यांना फ्री आहे.
फोटो पाठव, फोटो.
उद्या आलात की TC पकडणार आणि तुम्हाला घेऊन जाणार, फाईन मारणार. आज सगळ्यांना फ्री आहे, फिरून घ्या. सगळेजण आले तिकडे स्टेशन फिरायला. आणि रात्रीचा इथला व्ह्यू खूप भारी भेटतो. इकडे वरती लाईट वगैरे लावलेली आहे ना, जबरदस्त इथला व्ह्यू मिळतो सुंदर असा. हे बघा इथून सबवे आहे आणि वरती ओपनिंग चालू आहे. बघा पटनी ग्राउंड साईडनी हा रोड आहे, आतमध्ये गेट आहे इथून जायला, जबरदस्त. आणि आतमध्ये आल्यानंतर हा स्टेशनचा नजारा जबरदस्त.
मैं जाएगा, तुम आ जाओ ना, आ जाओ ना.
इकडे इकडे बघा.
महिलांचा.